महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनं बारामतीच्या जवळ एका चार्टर प्लेनच्या अपघातामध्ये निधन झालं. ही बातमी तुमच्यापर्यंत आलेलीच असेल. या अपघाताच्या अगोदर ज्या काही घटना घडल्या याच्याबद्दलचं अजून क्लॅरिफिकेशन DGCA कडून व्यवस्थितपणे आलेलं नसलं तरी याच्याबद्दलचा काही डेटा आता फ्लाईट रडार 24 या वेबसाईटनं जाहीर केलाय, त्यांच्या ट्विटर हँडलवरून त्यांनी टाकलाय, जेणेकरून या घटनेच्या अगोदर म्हणजे नक्की क्रॅश व्हायच्या अगोदर काय काय घडलं होतं, नेमकं विमान कुठलं होतं आणि कसं कसं या घटना घडल्या, शेवटच्या 5 मिनिटात काय घडलं होतं यामध्ये थोडक्यात समजतंय. अजित पवारांचं जे प्रायव्हेट जेट होतं ते होतं लिअर जेट 45. हे एक अमेरिकन प्रायव्हेट जेट आहे जे बिझनेस क्लास आहे आणि त्याच्यामध्ये 8 ते 9 लोक बसू शकतात. साधारणतः 3500 किलोमीटर एका सिंगल फ्लायमध्ये ते जाऊ शकतं, अशा पद्धतीची त्याची रेंज आहे. हे विमान अत्यंत चांगलं आहे असं म्हटलं जातं आणि अनेक जगातले मोठे लोक हे वापरतात. या विमानाचं शेवटच्या 5 मिनिटात नक्की काय झाले याच्याबद्दलचा एक फोटो फ्लाईट रडार 24 टाकलाय, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की सुरुवातीला या विमानानं लँडिंग करायचा प्रयत्न केला आणि तो लँडिंग करायचा प्रयत्न यशस्वी झाला नाही, म्हणून हे विमान बारामतीची जी धावपट्टी आहे त्या धावपट्टीच्या जवळ गेलं आणि तिथून या विमानाने एक लूप तयार केला आणि आजूबाजूची जी 5-6 खेडेगाव आहेत या सगळ्या खेडेगावांना वळसा घातला आणि वळसा घालून हे विमान परत एकदा आपल्या बारामतीच्या दिशेनं वळलं. ज्या ठिकाणी हे विमान वळलं तिथं देऊळगाव रसाळ नावाचं गाव आहे, त्याच्या पुढं आल्यानंतर या विमानाचा रेड सिग्नल दिसतोय, म्हणजे तिथं या विमानामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आणि तिथं असं सांगितलं जातंय की या वेळेला या विमानाने हे सेकंड लँडिंग करायचा प्रयत्न केला. पहिला लँडिंग फसलं आणि त्यामुळं हे सेकंड लँडिंग करत होते. हे सेकंड लँडिंग करताना देखील वियर्ड ऑफ असा एक शब्द वापरलाय, ज्याचा अर्थ या विमानाने एक शार्प टर्न घेतला आणि शार्प टर्न घेतल्यामुळं त्याचा अँगल पूर्णपणे चुकला आणि या विमानानं त्याचा कंट्रोल गमावला आणि कंट्रोल गमावल्यामुळं मग हे विमान क्रॅश लँडिंग झालं आणि ते बरोबर त्या जवळच्या खेडेगावात पडलं, एका शेतामध्ये पडलं आणि तिथं या विमानाचा अक्षरशः चक्काचूर झाला आणि विमान पडल्या पडल्या त्या विमानामध्ये आग लागली, असं प्रायमरी जे काही फ्लाईट रडार 24 सांगितलंय त्यानुसार दिसतंय. ज्या ठिकाणी विमान पडलं तिथे एक स्फोट झाला आणि या स्फोटाचा आवाज देखील झाला. या आवाजामुळे आजूबाजूचे अनेक लोक पळत आले, अनेक लोक विमानतळावर त्यांची वाट बघत होते, त्यांना देखील समजलं की असा काहीतरी अपघात झालाय. पण हे अपघात होताना ज्याला आपण सेकंड अप्रोच म्हणतो, म्हणजे सेकंड अप्रोच म्हणजे पहिला अप्रोच जो असतो लँडिंग करायचा तो अयशस्वी झाल्यानंतर हा सेकंड अप्रोच केला गेला आणि या सेकंड अप्रोचमध्ये पूर्ण लूप केला गेला आणि थोडासा शार्प टर्न विमानानं घेतल्यामुळं लँडिंग करण्यासाठी हा अपघात झाला असं तुर्तास तरी वाटतंय. पण याच्याबद्दलच्या अजून काही डिटेल्स ज्या DGCA कडून मिळतील त्या मिळायला कदाचित वेळ लागेल, पण हा अपघात झालेला आहे. कदाचित हे दुसरं लँडिंग सुद्धा अनसक्सेसफुल झालं असतं आणि हे विमानानं पहिल्या लँडिंगचा प्रयत्न केल्यानंतर विमान वरती गेलेलं होतं, वरती जाऊन परत ते गोल फिरलेलं होतं.
ते न करता दुसऱ्या लँडिंग नंतर देखील पुन्हा विमान वरती घेतलं असतं तरी देखील चाललं असतं. पण अर्थात या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, या झाल्या असत्या तर आपण म्हणू शकतो, पण जे व्हायचं ते होऊन गेले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं या विमान अपघातामध्ये निधन झालंय आणि हा महाराष्ट्रातल्या मागच्या अनेक वर्षांच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या नेत्याचा अतिशय दुर्दैवी असा अपघात आहे. अशा पद्धतीचे अनेक अपघात देशभरात झालेले आहेत, ज्यामध्ये अनेक महत्त्वाचे नेते देशानं गमावलेले आहेत. पण हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा अपघात होता आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसला जेवढा मोठा धक्का आहे तसाच हा मोठा धक्का महाराष्ट्रासाठी आहे, कारण अजित पवार हे अत्यंत कर्तव्यदक्ष आणि अतिशय कणखर असे नेते होते. याच्याबद्दलच्या आणखी काही अपडेट मिळतील ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच.